माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली या बैठकीला स्वतः भुजबळ साहेब उपस्थित होते याला संजय राठोड उपस्थित होते आमचे अतुल सावे उपस्थित होते दत्ता भरणे उपस्थित होते आणि गुलाबराव उपस्थित होते आणि विविध विभागाचे सचिव देखील होते अधिकारी देखील होते यामध्ये विस्तृत आमची चर्चा झाली ओबीसीच्या हिताच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील कुठेही दुर्लक्ष होऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची अत्यंत विस्तृत चर्चा झाली या चर्चेमध्ये या मिटिंगमध्ये ओबीसींना जो विविध जाती ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत जवळजवळ साडेतीनशे जाती आहेत या विविध जातींना मिळणारे विविध लाभ ह्याच्यामध्ये त्यांना मिळणारे योजना याच्यासाठी त्यांना मिळणारा निधी याच्यावरही चर्चा झाली याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही अशा प्रकारचे पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली मीटिंग पहिलीच होती पुढच्या मीटिंगमध्ये याच्या संदर्भामध्ये कोणते विषय आणखी घेतले पाहिजे निधी निधीच्या कशा मागण्या केल्या पाहिजे आणि निधीमध्ये कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे याच्याबद्दलची जागृत जागृती या कमिटीनी ठेवावी सदैव त्याच्याबद्दल आपलं मत मांडावं अशा संदर्भामधला निर्णय झाला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशकं हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोकं घेण्यासाठी सहजता त्याचं स्वागत होत नाही पण तरीही ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुंडीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे त्यामुळे ओबीसी समाज हा उलटाच सामाजिक मागासले पण भोगतोय त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे मराठा समाजाला राजकीय मागासलेपण पण नाही समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशावेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भात मुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहेत ते सरसगट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे अशी सरसगट सर्टिफिकेट दिले जाऊ नये आता जी आर तर काढलेला आहे दुसऱ्या उपसमितीने जे मराठा समाजाच्या आरक्षणाचे विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा जी आर काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये एसटीच्या